Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. इंडिगोची पाचशे पन्नास उड्डाणे रद्द, डीजीसीएची कारवाई, नियोजनात मोठी चूक, विमान कंपनीने माफी मागितली. मागील दोन दिवसांपासून इंडिगोच्या विमानसेवांमध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. अनेक प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. फक्त नोव्हेंबरमध्येच एअरलाईनला एक हजार दोनशे बत्तीस उड्डाणे रद्द करावी लागली, तर अनेक उड्डाणे तासनतास उशिराने झाली. मागील काही दिवसांपासून इंडिगोच्या विमानांचे उड्डाण दोन दोन तास उशिरा आणि काही विमाने अचानक रद्द करण्यात आल्याचे प्रकरण समोर आलंय. कामकाजाच्या संकटामुळे गुरुवारी प्रवाशांच्या अडचणीत भर पडली. विमान कंपनीने देशभरातील पाचशे पन्नासहून अधिक उड्डाणे रद्द केली. यामध्ये दिल्ली, मुंबई, अहमदाबाद आणि हैदराबादमधील एकशे एक्क्याण्णव उड्डाणांचा समावेश आहे. हजारो प्रवाशांना लांब रांगा, वाट पाहणे आणि अनिश्चिततेचा सामना करावा लागला. डीजीआयसीने इंडो इंडिगोवर कारवाई केली आहे. दरम्यान इंडिगो कंपनीने एक अधिकृत निवेदन प्रसिद्ध केले आहे. कंपनीने सध्याच्या परिस्थितीबद्दल माफी मागितली आहे. लवकरच सामान्य कामकाज पूर्ववत करण्याचे आश्वासन दिले आहे. गेल्या दोन दिवसांपासून इंडिगोच्या नेटवर्क आणि ऑपरेशन्समध्ये मोठ्या प्रमाणात व्यत्यय आला आहे. आम्ही सर्व प्रवाशांची आणि भागधारकांची माफी मागतो. आमचे पथक सामान्य परिस्थिती पुनर्संचयित करण्यासाठी M O C A, D G C A, B C A S A I आणि विमानतळ ऑपरेटर्सशी समन्वय साधत आहेत. कारखा ग्राहकांना नियमित अपडेट्स दिले जात आहेत आणि त्यांच्या फ्लाईट्सची स्थिती तपासण्याचे आवाहन केले जात आहे. नोव्हेंबरमध्ये एक हजार दोनशेहून अधिक उड्डाणे रद्द. दररोज अंदाजे तीन पॉईंट आठ लाख प्रवाशांना सेवा देणारी इंडिगो गेल्या काही दिवसांपासून गंभीर ऑपरेशनल आव्हानांना तोंड देत आहे. इंडिगो रोज अंदाजे दोन हजार तीनशे उड्डाणे चालवते. आकडेवारीनुसार फक्त नोव्हेंबरमध्येच एअरलाईनला एक हजार दोनशे बत्तीस उड्डाणे रद्द करावी लागली, तर अनेक उड्डाणे तीन तीन तास उशिराने झाली. मोठ्या प्रमाणात उड्डाणे रद्द झाल्यामुळे हजारो प्रवाशांनी सोशल मीडियावर आपला राग व्यक्त केला. व्हिडिओ आणि फोटो शेअर केले. एअरलाईनच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले. अनेक प्रवाशांनी तिकिटांची परतफेड, पुनर्बुकिंगमध्ये विलंब आणि माहितीचा अभाव याबद्दल तक्रारी केल्या. दरम्यान इंडिगोचे सीईओ पीटर अल्बर्ट यांनी कर्मचाऱ्यांना लिहिलेल्या ईमेलमध्ये परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली.
पण मुंबई मुं- सगळे मुंबईला येणारे लोक आहेत.
We are waiting from last twenty-six hours.
बोल.
We are waiting from last twenty-six hours on Bali airport and still no confirmation. Flight कब जाएगी, कब आएगी, कुछ पता नहीं है. Just hope for the best. Ram भरोसे जी रहे हैं.
<laughs> बैठे हुए, कुछ भी अफवाह आ रही है उसके तरफ भाग रहे. ते सगळे लोक आहे, सगळे थांबलेले.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.